सगळ्या मामा मावशांचं स्वागत आहे. ए पा सगळ्या सर्व मम्मीने धुणं धुतलेलं आहे उन्हात. ह्या बा मम्मी भांडे घासती उन्हात.
सगळं काम उन्हातच करावं लागतंय, लय ऊन पडतंय. <laughs> तू का मोठी होशील मला काम करू लागायला मदत? हा होय, जानूला आमच्या व्हिडिओ काढायची लय आज इच्छा होती, त्यामुळं जानू आज व्हिडिओ काढतीये, हाय ना?
हं.
सगळं वातावरण दाखव ना. तुला शिकायचं ना व्हिडिओ काढायला?
हा पा
हा करा, या इकडं, या इकडं, या इथे बसा, इथे बस.
काय
मोबाईल नीट धरायचं. असा कसा रे बाबा तू छोटू शो?
आहे मला पण उन्हातच बसा बसावं लागलं.
मग उन्हात नाही मग काय तुझ्यासाठी आता कुठून एसी सावली आणायची का? लय ऊन पडतंय, इकडं धर, नीट धरायचं. असा कुठं कॅमेरामॅन असतो का राव?
थांब.
सांग बरं.
हा ना.
व्यवस्थित दिसलं पाहिजे तर तो कॅमेरामॅन.
अरे अरे मला बसायचं होतं इथं.
आज आमच्या जानूबाईचं दुखून राहिलं, त्याच्यामुळं आमची जानूबाई आज घरीच आहे, है ना?
काय काय दिसू राहिले रे उन्हात?
काळी आहे का मी?
काय दिसू राहिली उन्हात कॅमेऱ्यामध्ये?
एकदम फॉरेनर वन दिसते ना. मांजर कुत्रे. किती ऊन आहे ना जानू.
हा ना.
आमची जानू उन्हाने का कशाने आजारी पडली. जानून रात्रभर जागरूक केलेली, स्वतःनी बी आणि माझी बी.
मग माझी नाही राहिली का?
लगीन झाल्यावर ऊन बिन म्हणाव नाही लागत घरातली कामं करायला, समजलं?
हे पा हे पा ना तसं इकडून दिसत आहे धुणं मध्ये.
भांडे दिसतात का?
भांडे हा दिसते दिसते.
नाही तर असा काय कॅमेरामॅन नुसतं बोलणं शूट करायचं है ना.
पा हम्म.
एवढे भांडे कधी घासशील ग जानू तू?
घासते ना आता मी भांडे तरी.
एवढे भांडे घासायला तुला अजून दहावीला जावे लागल, वर नाही घासणार.
ह्या बा आमची तुळस.
तुळस तुळस नाही, ते फुलं दाखव.
फुलं ह्या बा.
सांडा सकट नको नेऊ ए बाय कॅमेरा, ते लोक नाव ठेवतील परत काही पण का हे करते. नीट धर, नीट धर. <laughs> अगं मज्जा ग. आमच्या जानूला असं काही बोललं का लय राग येतो.
सर्व मम्मीने मला घाब घाबरवलं, म्हणली नाही मा मी जात होते आणि धुणं धुवायला असं पाटावर. तेव्हा म्हणली मला नाही तर बिबट्या दिसला पा जाणं आला आणि नाही तर पाणी पेत नाही, पाणी पेलं आणि गेला उसात परत.
मग बिबट्या काय माणसाला खातोय का? खाल्लं तर खाल्लं, तुला मम्मीच नाही राहणार. जाऊ दे, तुम्ही लय वैताग देता ना. बस चल जाऊ दे, ऊन लागतंय, तू जा घरामध्ये आता, कर बंद,
स्टॉप करू का?
बंद कर आणि जा घरात. ये ग जान्या, आग चालू केलं ना.
थोडी खेळते मी.
सगळं काम आता शिकावरून झालं, तरी अजून डोक्याचं सप्पर नाही शेकरलेलं. आज आपला छोटासा व्हिडिओ आहे ना, जानू काढत होती बरं का. तिला म्हणलं दोन तीन मिनिटं झालं का, म्हणलं अजून दोन तीन मिनिटाचं काढते आणि मग जोडते, है ना.
काढू तुम्ही.
ना तर ना काढू बाय.
इथून असं धरण ना.
आणि ना काल पार्सल आलं होतं, पार्सल काय म्हणत असते, पार्सल पार्सल काहीतरी ते असन ते असन स्टिक घेतली बरं का एक व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे असं छानपैकी व्हिडिओ काढता येतात, नाही तर असं जवळून कॅमेरा धरावा लागत होता.
ठीक पार्सल त्याचे नाही तर ते सोबत एक लाईट आहे.
हे बघा कसा काळा काळा कावळा मेहंदीनी भरला.
नाही का त्याला एक सेल्फी स्टिकला लाईट पण आहे.
लाईट पण ए हे पाय ना, काळा कावळा कावळा मेहंदीनी भरला, नव्याच्या दुकानात गेले मेहंदीनी भरले. अरे काय तरा कशाला काळं कुळा लावायचं राव, म्हातारे झाले आता तुम्ही. मी बी
आणि
नाही बाई, तो अजून खूप सुंदर दिसते, तुझ्या वयात आल्यानंतर तर खूप सुंदर दिसल. हा चला, जानूचे पप्पा आहे ना दोन दिवस झालं बरं का आलेले इथं एम पी वरून. मी टाकलंच नव्हतं व्हिडिओ, आता योगाला सांगायचा त्याच्यामुळे सांगते. एम पी ला कष्ट करायला गेले एवढ्या लांब चंपी केली, काय गेलं काय नाही माहिती तोंडामध्ये माझ्या.
चंपी
आता भारी व्हिडिओ येतात की नाही येतात स्टिक लावल्यानंतर नक्की सांगा बरं का. आणि लाईट नाही त्याच्यामुळे थोबाड आहे ना ओरिजिनल मधले दिसू राहिले काळे कुळे, कोण कसं कोण कसं, हे काळे कसे, ही कशी गोरी, मी कशी मीडियम गोरी. अयो मारू नका हो, दुखण्याने जीव चाललाय.
ह्या बाय
आणि नवरा जवळ घरी नव्हते ना, या ना असे या ना असे या ना या ना इकडं, जवळ घरी नव्हते ना ते तवर करमत नव्हतं बरं का.
ह्या बाय मम्मी ह्या बाय
आणि ते घरी आल्यानंतर तेवढंच थोडंसं बरं वाटतंय.
I mummy काय नाही तर डोळे केस काय ते सिल्की केस काय केस
a सिल्की हा अगं बाई माझे केस कशाचे एखाद्या चिमणीच्या घरट्यासारखं आहे ते, काही खरं नाही. आणि जानूचे पप्पा आले बी, पेमेंट झालं बी, सगळं तिकडं वाटून बिटून बी टाकलं सगळ्यांचं सगळं. काय त्या एम पीला जाऊन काय उपयोग नाही झाला आणि काहीच नाही का, पण नाही झाला उपयोग, लोकांचं मिटलं आहे ना. ए दामाशा ना लोकांचं तर मिटलं थोडक्यात म्हणायला गेलं.
नाही बाय
आणि त्यांना अजून दवाखाना करायचा आहे, त्याच्यामुळं शिर्डीला दवाखान्यात न्यावं लागेल, थोडेफार पैसे ठेवले, दवाखाना करायचा. असे कमून करून राहिले मुंगसावानी तोंड,
शी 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 ही ही ची ही ची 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 ही
काय भूतबीत लागलं काय तिकडून आल्यानंतर? भूत लागलं काय मग तुम्हाला तिकडं? बिहार बाबूला गया आहे का? डोळे दुखू राहिले. हे याच्यामध्ये ना केमिकल असतं ह्या मेहंदी फिंदीमध्ये. माझी तर बघा निम्मे अर्धे पांढरे केस आहे तरी मी नाही लावत मेहंदी, मेहंदी बिंदी लावते.
आणि माझे
आणि चला म्हणलं जानूचे पप्पा गेलेले होते, मी दोन तीन व्हिडिओ मध्ये टाकलं.
आणि माझे पा
मस्त तोंड पुसक, तोंड पुसायला घाण आलाय.
तू हा थांब ये नी.
नकोय भया, दाट मोठी लय घाम आला, लय गरमत आहे. आमच्या इकडे लोड शेडिंग चालू आहे ना, लाईट दिवसभरात शंभर वेळेस लाईट जाती, असं गरमत आहे ना, लिमिटच्या बाहेर गरमत आहे. तर बोलायचं सुधरत नाही बरं का. जानूचं लय चाललं होतं, पण मी व्हिडिओ काढलेला आहे आणि अजून थोडासा काढ आणि त्या व्हिडिओला व्हिडिओ जोड आणि अपलोड कर टाक म्हणली बरं का.
काय खोटं बोल,
त्यामुळं थो- थोडासा तू व्हिडिओ काढलेला नाहीये.
पण काय खोटं बोलते, मी इकडं झाडायला म्हणले होते.
अगो बाय माझे, तू भांडे घासताना व्हिडिओ नाही काढला. बरं चला, ही खोटं बोलती का खरं मी व्हिडिओ जोडल्यानंतर तुम्हाला दिसन. मम्मी खोटं बोलती का जानू खोटं बोलती?
अरे अरे मी असं नाही म्हणले.
आणि जानूने रात्रभर जागवलं, सर्दीनी पोरगी जाम झाली, दवाखान्यात न्यावं लागेल, तीनदा तीनदा उठती. और मेरे हस्बैंड जी घर को आए है, वो बताने के लिए मैंने व्हिडिओ किया था.
हम्म. गेला होता काशीला.
हो ना.
काशीला नका जाऊ, आम्ही वनवाशी होऊ. तुम्ही काशीला गेले तर आम्ही वनवाशी.
अय मम्मी, अय मम्मी,
तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे ना, आमच्याशिवाय तुम्हाला कोण आहे.
अय मम्मी, अय मम्मी, अय मम्मी, मी त्या असा व्हिडिओ काढायला म्हणले होते का?
रिअल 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 हो रिअल.
बैल पाहिले का?
मग कसा बैल आहे का मी आहे हलकट?
हे बाय. होय.
मी म्हैस म्हणलं तरी म्हणजे मान्य केलं असं. तुम्हाला म्हणू का बैल रेडा? बरं चला जाऊ द्या.
शेळी म्हण शेळी. थांब ना, मी असं ना
जेव्हा म्हणजे नवरा कसा का असा ना, भांडकुदळ असू द्या, हाणमार करणार असू द्या, शिव्या देणार असू द्या, पण नसल्यानंतर त्याची किंमत कळती माणसाला.
म्हैस म्हणा असा नाही पाहिजे.
अयो मेले, अयो बघा किती हलकट आहे. चांगली तारीफ केली तरी मारते तर म्हणल्यानंतर किती नालायक म्हणावं तो.
मी असं अय मम्मी, मी असं थोडी म्हणले होते व्हिडिओ काढायला.
बसाऱ्या तोंडाचे. कर ग बाय, कर बंद. कसं म्हणली होतीस?
पप्पा बाय जाईल.
बरं चला बाय. आमच्या जानूचा व्हिडिओ जोडायचा होता ना, त्यामुळं मी हा छोटासा आपला मजाक मस्करी टाइमपास म्हणून व्हिडिओ काढला होता. बघ.
मी जाते ना.
हम्म.